नमस्कार डक साहेब, शुभम जाधव बोलतोय फुलंब्रीहून.
बोला ना.
सर, आज आहे 22 तारीख आणि शेतकऱ्यांची कामं खूप सारे पडलेले आहे. आणखीन सुद्धा शेतीची कामं आहे.
30 तारखेपर्यंत असाच पाऊस आहे आणखी.
अच्छा, मग आता शेतकऱ्यांनी कामे 30 तारखेच्या नंतर समजा होणार, आणखीन सध्या वापसा कंडिशनमध्ये.
हो, वापसा होणार नाही आता ना, खूप पाऊस पडणार आहे उलट आता.
अच्छा, 30च्या नंतर किती दिवस म्हणजे किती दिवस उघड मिळणार आपल्याला?
5-7 दिवस भेटेल उघाडा.
अच्छा, बरं बरं. म्हणजे शेतकऱ्यांना आता माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अंदाज देण्याचा प्रयत्न करायचा आहे मला.
त्यांना म्हणा 22 ते 30 पाऊस आहेच आणखीन सगळ्यांना.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. कारण की बरेच,
उलट जास्त आहे आता, आता जे पडलाय त्याच्यापेक्षा जास्त आहे आता.
अरे बापरे, आमच्याकडे नदी नाले ओढे वाहायला लागले सर इथं.
हां, याच्यापेक्षा जरा दुप्पट पडेल आता.
बापरे बापरे. ठीक आहे सर, चालेल, thank.